आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मराठी माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
लहान मुलं आजूबाजूला असताना फार काळजी घेतली पाहिजे असं सांगितलं जातं. लहान मुलांना सांभाळणं हे फार कठीण काम आहे. मुलांवरील नजर वळली की ते काय करतील सांगता येत नाही. मुलांकडे केलेलं दुर्लक्ष कधीकधी त्यांच्या जीवावर बेतू शकतं. असाच एक धक्कादायक प्रकार वसईमध्ये घडला आहे. आईने केलेल्या एका छोट्याशा चुकीमुळे एका चिमुकलीचा बाराव्या मजल्यावरून पडून मृत्यू झाला आहे. हा सारा घटनाक्रम सीसीटीव्हीमध्ये रेकॉर्ड झाला आहे. काळजाचा थरकाप उडवणारा घटनाक्रम सध्या चर्चेचा विषय ठरतोय. वसईमध्ये एका बाराव्या मजल्यावरून एका चार वर्षांच्या मुलीचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. ही घटना वसई पूर्वेकडील नवकार सोसायटीमधील आहे. मुलीचा मृत्यू बाराव्या मजल्यावरून खाली पडल्याने झाला. या घटनेचे सीसीटीव्ही फुटेज समोर आले असून ते हृदयद्रावक आहे. ही घटना वसई पूर्वेकडील नवकार सोसायटीमध्ये घडली. एका चार वर्षांच्या मुलीचा बाराव्या मजल्यावरून खाली पडल्याने मृत्यू झाला. बाराव्या मजल्यावरून खाली पडून चार वर्षाच्या चिमुकलीचा मृत्यू झाला. दोन दिवसापूर्वी घडलेल्या या दुर्दैवी घटनेचे सीसीटीव्ही फुटेज समोर आली आहे. आईने घराबाहेर जाताना या चिमुकलीला चप्पल ठेवण्याच्या लाकडी स्टँडवर बसवलं होतं आणि इतक्यात या चिमुकलीचा तोल गेला आणि ती खिडकीमधून खाली पडली. आणि हा धक्कादायक प्रकार पाहून कोणाच्याही काळजाचा ठोका चुकल्याशिवाय राहणार नाही. काळजाचा ठोका चुकणारे हे अत्यंत धक्कादायक दृश्य आपल्याला सीसीटीव्हीमध्ये पाहायला मिळत आहे. लहान मुलांकडे लक्ष देताना काळजीपूर्वक लक्ष देणं गरजेचं आहे.